डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील ललित कला विभागातील कलादृष्टी दोन हजार चोवीस या वार्षिक कला प्रदर्शनाचे दीडशे पेंटिंगसह समारोप पाचशे कलाकृतींचा समावेश करण्यात आला. अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांचे गणतंत्र भेट देऊन स्वागत केले. तर चार दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये दीडशे पेंटिंग उपयोजित केलेल्या पाचशे कलाकृतीचा समावेश आहे. यावेळी प्रा गफार यांनी म्हणाले, आपण निवडलेल्या अभ्यासक्रमाच्या त्रुटी भरून काढण्यासाठी इंटरनेट इंटरनेटवरील मोबाईलची वेळ कमी करून किमान दररोज एक तास तरी स्वतःच्या कामासाठी जास्तीचा वेळ द्यायला हवा व त्या एक तासाच्या कलेची कामाची नोंद ठेवणे गरजेचे आहे. त्याने आपल्या कामात अधिक सुधारणा होण्यास फार मोठ्या प्रमाणात मदत होते. जाहिरातींनी व विद्यार्थ्यांच्या कलाकृतींना व्यावसायिक स्पर्श टच असायला पाहिजे. त्यासाठी विद्यापीठाच्या सहकार्याने इंडस्ट्री एक्स्पोचे आयोजन करण्यात येईल, असे प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरदेवे यांनी सांगितले. या प्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते पारितोषिक वितरित करण्यात आले. डॉक्टर गजानन पेहेकर यांनी सूत्रसंचालन तर निखिल राजवर्धन यांनी आभार मानले. बाळकृष्ण छदीदारकर, सौरभ शिरभाते यांनी प्रशासकीय सहकार्य लाभले. या प्रसंगी प्रा गफार यांनी विद्यार्थ्यांना व्यंगचित्रांचे प्रात्यक्षिक दिले. कार्यालयीन वेळेत चार दिवसे दररोज हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले असणार आहे. प्रदर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन विभाग प्रमुख डॉक्टर शिरीष अंबेकर यांनी केले आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.